एकदा एक कुत्रा आणि गाढव यांच्यात पैज लागते. जो कोणी लवकरात लवकर पळत जाऊन दोन गावाच्या पलीकडे असलेल्या सिंहासनावर बसेल, तोच त्या सिंहासनाचा मानकरी ठरेल. ठरल्याप्रमाणे दोघे तयार झाले. कुत्र्याला वाटले मीच जिंकेन, कारण गाढवापेक्षा मी जोरात धावू शकतो. पण कुत्र्याला पुढे काय होणार ते नक्की माहिती नव्हते. शर्यत सुरू झाली. कुत्रा जोरात धावू लागला. पण थोडेसे पुढे गेला नसेल तोच पुढच्या गल्लीतील अनेक कुत्र्यांनी त्याला हुसकून लावायला सुरुवात केली. असेच प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात होत राहिले. कसाबसा कुत्रा धावत धावत सिंहासनाजवळ पोहोचला आणि बघतो तर काय, गाढव त्या आधीच पोहोचले होते. तिकडे गाढव शर्यत जिंकून राजा झाले होते. आणि ते बघून निराश झालेला कुत्रा बोलला की, जर माझ्याच लोकांनीच मला मागे ओढले नसते तर आज गाढव सिंहासनावर बसले नसते.